नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट येताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला माहितीच असेल की हा चैतन्य साक्षीच्या विरोधात पुरावे शोधत असतो, पण त्याला सारखं सारखं अपयश येत असतं. पण आता त्याला खूप मोठा पुरावा सापडलेला आहे आणि हाच पुरावा तो घेऊन अर्जुनच्या ऑफिसमध्ये येतो. तेव्हा अर्जुनच्या ऑफिसमध्ये सायली आणि अर्जुन दोघेही असतात. तेव्हा चैतन्य त्यांना बोलतो की मधुभाऊच्या बाबतीत साक्षीच्या विरोधात खूप मोठा पुरावा सापडला आहे. यानंतर अर्जुन हा पुरावा बघतो आणि तो खूप खुश होतो. साक्षीविरोधात त्याला खूप मोठा पुरावा सापडलेला असतो, कारण साक्षीने सगळे पुरावे खोटे सादर केलेले असतात आणि हे अर्जुनला या पुराव्यामुळे समजलेलं असतं. आता या साक्षीला महिपतसोबत जेलमध्ये जावंच लागेल. आता या साक्षीचा पर्दाफाश नक्की होणार. हे सगळं पाहून आणि ऐकून सायलीसुद्धा खूप खुश होते, कारण तिला आता आशा असते की मधुभाऊ लवकरच सुटेल. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.